रामकिशनजी 2-3 दिवसांपासून आजारी होते. त्यामुळे त्यांच्या पत्नी मनोरमाजींनी त्यांच्या तिन्ही मुलांना याची माहिती दिली. त्यानंतर त्यांचा मोठा मुलगा सुनील आणि त्यांची पत्नी सुमन यांनी लगेच फ्लाईट पकडली आणि आपल्या मुलांसह गावी निघून आले आणि त्यांच्या वडिलांची सेवा करू लागले. परंतु त्यांचा मधला आणि धाकटा मुलगा म्हणाले की, आई, भाऊ आलाय, मग आम्ही येऊन काय करणार? आम्ही दोघे 1-2 दिवसात सुट्टी घेऊन तिथे पोहोचू. मोठी सून सुमन अतिशय शांत आणि आनंदी स्वभावाची होती. पण तिला नेहमी सासू आणि नणंदचे टोमणे ऐकावे लागत होते, कारण ती या घरात हुंडा न घेता आली होती. तर मधली आणि धाकटी सून या दोघींनीही आणलेल्या भारी हुंड्यामुळे नेहमी मजेत आणि बिनधास्त राहत होत्या. त्यांना कोणीच काही बोलत नव्हते. सुमन ही नोकरी करायची, पण कुठलेही काम असले की पहिले तिलाच बोलावले जायचे. कारण मनोरमाजींना हे माहीत होतं की सुमनच त्यांची मनापासून सेवा करेल आणि कधी आपल्या सासू सासऱ्यांना उलट बोलणार नाही. कारण सुनीलने तिला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की, सुमन, तुझी काही तक्रार असेल तर मला सांग, पण माझ्या आईबाबांना किंवा घरातील कोणालाही उलट उत्तर देऊन त्यांचं मन नाही दुखवायचं. म्हणून सुमन कधीच तक्रार करत नव्हती की घरात अजून 2 सुना आहेत तर त्यांनाही सेवा करायला बोलवा. या उलट ती कशीबशी ऑफिसमधून सुट्टी घेऊन स्वतःच पहिल्यांदा तिथे यायची. गेल्या 8 वर्षांपासून हा ट्रेंड सुरू होता. त्यामुळेच आता मनोरमाजींचं मन तिच्यासाठी मोकळं झालं होतं आणि म्हणूनच आता प्रत्येक सुखदुःखात ती आपली मोठी सून सुमनलाच बोलावून घ्यायची. पण जेव्हा कधी पूर्ण कुटुंब एकत्र यायचे, विशेषतः त्यांच्या मुली, तेव्हा त्या जुन्या काळातल्या भांडखोर आणि घातक सासू बनायची. आताही तिने तिची मोठी सून सुमन आणि मोठ्या मुलालाच बोलावून घेतले होते, कारण तिला माहिती होते की तो आपल्या वडिलांची जबाबदारी चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. रामकिशनजी रुग्णालयात भरती होते. रात्री अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि डॉक्टरांनी सांगितले की ते आता या जगात नाही राहिले. हे ऐकून मनोरमाजींचे जगच हरवले. इकडे सुनील त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना फोन करून माहिती देत होता. सुमन सासूजवळ बसून त्यांचे सांत्वन करत होती. त्यांच्या दोन्ही मुली सासरहून माहेरी आल्या होत्या. मधला आणि धाकटा मुलगा आणि त्यांच्या बायका सुद्धा आल्या होत्या.
बघायला गेले तर रामकिशनजींच्या त्यांच्या मागे संपूर्ण कुटुंब सोडून गेले होते. पण मनोरमाजी पूर्णपणे एकट्या आणि असहाय्य वाटत होत्या. त्यांचं अजूनही नात्यांची ओळख आणि समाजाचे खरे रूप यांना सामोरे जाणे बाकी होतं. पंडितजी आले होते. रामकिशनजींच्या शेवटच्या प्रवासाची सर्व तयारी पूर्ण झाली होती. मोठ्या सुनेचेही अश्रू थांबत नव्हते, तर धाकटी सून जी 2 महिन्यांची गरोदर होती तिच्या डोळ्यात एक अश्रूही नव्हता. ती फक्त वाटच पाहत होती की ही सर्व विधी कधी संपते आणि ती तिच्या आईवडिलांच्या घरी कधी जाईल. सर्व विधी झाल्यावर सुमन आत गेली आणि कपाटातून एक साडी काढून सासूबाईंकडे घेऊन आली आणि त्यांना देणार तेवढ्यात तिची मोठी नणंद आली आणि म्हणाली, वहिनी, हे सगळं काय आहे? ही तपकिरी रंगाची साडी आहे. एखादी पांढरी किंवा हलक्या रंगाची साडी दे. लोक काय म्हणतील, वडील जाऊन एक दिवससुद्धा झाला नाही आणि आई रंगबेरंगी कपडे घालायला लागली. हे ऐकून सुमनला राग तर खूप आला. तिचं मन म्हणत होतं की आत्ताच बोलावं की इथे कोणत्या चित्रपटाचे शूटिंग नाही चाललं जी पांढरी साडी नेसून रडण्याची पूर्ण तयारी ठेवावी. पण ती काहीच बोलली नाही. तिने सासूला हलक्या रंगाची साडी घातली तेव्हा लहान नणंद तिच्या जवळ आली आणि म्हणाली, भाभी, मला तुमचा सलवार सूट द्या. मी कपडे नाहीत आणले. अंघोळ करून घरी जायचं आहे. ती हळूच म्हणाली. तेव्हा वहिनी म्हणाली, आत्ता का? तेव्हा नणंद म्हणाली, अहो वहिनी, आता इथे तुम्ही सगळे लोक आहात ना, मी आता तिसऱ्या दिवशी येईल, नाहीतरी आता इथे माझं काही काम नाही. तेवढ्यात मोठी नणंद आली आणि म्हणाली, ठीक आहे, मी पण येते तुझ्याबरोबर. माझंसुद्धा इथं काय काम आहे, मी पण तिथे जाऊन थोडी विश्रांती घेईन. दोन्ही वहिनींचे बोलणे ऐकून सुमनला आश्चर्य वाटले की वडिलांचे निधन होऊन एक दिवसही उलटला नाही आणि मुली काय बोलत आहेत. दुपारपर्यंत दोन्ही मुलीही निघून गेल्या. संध्याकाळपर्यंत धाकट्या सुनेच्या आईने सुमनच्या सासूबाईंना म्हणजेच मनोरमाजींना सांगितले की मी माझ्या मुलीला आणि तिच्या मुलांना घेऊन जात आहे, कारण वातावरणातील उष्णतेचा मुलावर वाईट परिणाम होईल. मी ब्रह्मभोजच्या दिवशी माघारी घेऊन येईन. बिचारी मनोरमाजी काय म्हणणार? तिला स्वतःचे भान नव्हते. मृताच्या अंत्यसंस्कारासाठी दररोज जे अन्न तयार करावे लागते ते प्रथेप्रमाणे चुलीवर शिजवायचे असते.
पण सुमनने आयुष्यात कधीच चुलीवर स्वयंपाक केला नव्हता. पण प्रथा असल्यामुळे ती रोज चुलीवर कसातरी जेवण बनवत होती. दोघेही पती पत्नी सर्व विधीप्रमाणे सर्व प्रथा पार पाडत होते. सुनील आणि सुमन हे सगळं किती तन्मयतेने करत आहेत हे मनोरमाजी बघत होत्या. जणू घरची संपूर्ण जबाबदारी त्या दोघांवर येऊन पडली होती. सुमनला तिच्या सासूचे सांत्वन करायला किंवा तिचे अश्रू पुसायला थोडा देखील वेळ नव्हता. असेच 10 दिवस निघून गेले. मनोरमाजी अंघोळ करून बसल्या होत्या. सुमन काही कामानिमित्त खोलीत आल्यावर तिचे पाय तिथेच थांबले. सासूबाईंना या रूपात पाहून तिचं हृदय हलले. कारण तिने मनोरमाजींना कधीही बिना शृंगारचे पाहिले नव्हते. ती नेहमी भडक रंगाची साडी नेसायची. पण आज तिची अवस्था पाहून सुमनचे डोळे भरून आले. ती लगेच खोलीत जाऊन तेलाची बाटली घेऊन आली आणि सासूच्या केसांना तेल लावून वेणी घातली. आज सासू बेडवर बसून सगळं बघत होत्या, पण काहीच बोलल्या नाहीत. पण हे काय, मोठी नणंद येताच तिच्यावर रागवायला लागली. वहिनी, आईची वेणी का घातली? 13 दिवस होईपर्यंत केसाला कंगवासुद्धा लावत नाहीत आणि नाही बेडवर झोपतात, अशी प्रथा आहे. तेव्हा सुमनने उत्तर दिले, दीदी, आता 10 दिवस झाले आहेत. आईचे केस गुंफले होते म्हणून मीच कंगी केली. तेव्हा आजी सासू मध्येच बोलतात की काही हरकत नाही पोरी, आजकाल कोणी नाहीत पाळत हे सगळं. तेव्हा नणंद बोलते की लोक काय म्हणतील आजी, आईने किमान 1.25 महिना तरी समाजाच्या नियमांचे पालन केले पाहिजे. वहिनींना तर अक्कल नाही, पण आई तू तरी का नाही सांगितलं की हे सगळं करायचं नसते ते? सुशिक्षित नणंदच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून सुमन स्तब्ध झाली आणि संतापून रागाने खोलीबाहेर गेली. बरं, आता 13व्या दिवशी म्हणजे ब्रह्मभोजच्या दिवशी सर्व नातेवाईक आले होते. सुमन शांतपणे कामात मग्न होती आणि मनोरमाजी आपल्या मुलीकडे आणि सुनांकडे बघत बसल्या होत्या. शेवट फेटा समारंभ झाला आणि सुनीलच्या डोक्यावर रामकिशनजींचा फेटा बांधण्यात आला. आज अचानक त्याला वडिलांच्या जबाबदारीची जाणीव झाली आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. संध्याकाळी जवळपास सर्व नातेवाईक खाऊन पिऊन घरी परतले. सगळे गेल्यावर मनोरमाजी विचारात हरवली होती आणि आतून तुटून गेली होती. ती विचार करत होती की माझी धाकटी सून येऊन फक्त 1 वर्ष झाले आहे, पण माझ्या स्वतःच्या मुली त्यांनाही माझी काळजी नाही. मी कधीच मुलगा मुलगी असा फरक केला नाही, सगळ्यांना शिकवले, इतका हुंडा दिला आणि लग्न केले.
सेवाच्या प्रसूतीच्या वेळी त्यांची सेवा केली. धाकटीला जुळ्या मुली झाल्या, त्या दोघींना एकत्र कसे सांभाळणार म्हणून 3 वर्ष घरी ठेवून सेवा केली. आपल्या दोन्ही सुनांना प्रत्येक अडचणीत पैसे देऊन मदत केली. या सगळ्यात माझ्याकडून काय कमी पडलं जे आज ते गेल्यावर माझ्या मुलीने मला परके केलं? आईबद्दल इतकी असंवेदनशीलता. त्यांनी स्वतः मोठ्या मुलीला, मधल्या सुनेला म्हणताना ऐकले की तुम्ही लोक 1.5 महिना आईचे कपडे आणि साड्या धुवू नका. हा एक वाईट शगुन असतो. एकतर पतीच्या जाण्याचं दुःख आणि त्यात तिच्या मुलीचं बदललेलं वागणं हे मनोरमाजींना आतून तोडत होतं. विचार करू करून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आज त्या स्वतःला खूप एकटं पडल्यासारखे समजत होत्या. कारण आज तिची आई आणि बहीणसुद्धा मोठ्या सुनेला सासूबाईंची काळजी घे बोलून निघून गेली होती. संध्याकाळी सुमन रूम साफ करत होती तेव्हा तिथे तिची नणंद आली आणि आईचे कपाट उघडले आणि सर्व नवीन साड्या काढल्या. सुमनने विचारले, काय करत आहात ताई? काही नाही वहिनी. आता आई या नवीन साड्यांचे काय करणार? नाहीतरी आता आईला वर्षभर कुठेही जायचं नाही. पण दीदी, मागच्या महिन्यात ही साडी मम्मीने त्यांच्या आवडीने माझ्यासोबत जाऊन मोठ्या उत्साहाने साडी विकत घेतली होती. याला तर राहू द्या. आत्ता नाही तर काही दिवसांनी घालतील. वहिनी, तुला काही अक्कल आहे की नाही? आई आता कधीही नवीन साडी घालू शकत नाही. लोक काय म्हणतील? तेवढ्यात सुमनची मधली वहिनी आली आणि म्हणाली, दीदी, काल आई केवढ्या मोठ्या आवाजात भावाला हाक मारत होती. तुम्ही त्यांना समजवचाल का की जरा हळू बोलत जावा, हे चांगले वाटत नाही. लोक काहीतरी समजतील. हो, मी आईला समजावून सांगेन की हे बरे दिसत नाही. लोक काय म्हणतील की बायकोला त्याच्या नवऱ्याच्या जाण्याचे काहीच दुःख नाही. इकडे सुमन हे सगळे नाटक पहिल्यापासून पाहत होती. आज तिच्या संयमाचा बांध तुटला होता. तेव्हा ती म्हणते की दीदी, देव न करो पप्पांच्या जागी आईला काही झाले असते तर त्यांनी हेच नियम पाळले असते का? सुमन, वेडी झाली आहेस का? हा समाज पुरुषांना हे सगळं पुरुषांना करायला नाही सांगत. दीदी, आईच्या कपड्यांना हात लावला तर शिवता शिवत होईल. तिच्या नवीन साड्यांना शिवल्याने शिवता शिवत नाही होत का? सासरे तुम्हा सर्वांचे सुद्धा वडील होते ना? मग हे सर्व नियम कायदे फक्त आईवरच का लागू होतात? दीदी, वडील 75 वर्षांचे होते. त्यांनी आपली सर्व कर्तव्ये पार पाडली आणि त्यांच्या इच्छेनुसार आयुष्य जगून गेले आहेत. आम्ही तर सुना आहोत.
पण तुम्ही मुलगी असूनही आईला तिच्या दुःखात सांत्वन देण्याऐवजी तुम्ही तिला काय काय करावे आणि काय करू नये याचे सल्ले देत आहात. तुम्हाला तुमच्या आईपेक्षा जग आणि त्यांचे रीतिरिवाजच पडलं आहे. तुम्ही लोक काय म्हणतील याचा विचार कधीपासून करू लागला? अहो, लोक नंतर म्हणतील, पण तुम्ही आत्ताच तुमच्या बोलण्याने आईचं हृदय फाडत आहात. दीदी, मी तुम्हाला देवाखातर सांगते की आईला असं काही फालतू बोलू नका, नाहीतर मी पूर्णपणे तुटून पडेल. हे विसरू नका की सासरे हे जग सोडून गेले आहेत, आई अजूनही जिवंत आहे. देवासाठी तिला शांततेत जगू द्या, तिला तिच्या स्थितीवर सोडा. हे सांगताना सुमनचा गळा भरून आला आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. इथे काही कामानिमित्त आलेल्या मनोरमाजींचे पाय दारात थांबले. त्यांचे संपूर्ण संभाषण तिने ऐकले होते. कदाचित त्यामुळेच तिला चक्कर आली आणि ती दाराशी लटपटत बसली. हे बघून सुमन घाबरली आणि तिने पटकन त्यांना बेडवर बसवले आणि लगेच टॅबलेट देऊन त्यांना झोपवले. काही वेळाने मनोरमाजींचे डोळे उघडले तेव्हा सुमन त्यांच्या पायाजवळ शांत बसली होती आणि त्यांनी सुमनला हळूच हाक मारली. मग ती लगेच आली आणि त्यांच्या डोक्याजवळ बसली आणि त्यांच्या डोक्याला हात लावला आणि विचारले, आई, आता तुम्हाला कसे वाटते? मनोरमाजी मंद हसत म्हणाल्या, आता माझी तब्येत ठीक आहे सुनबाई, आणि माझे मनही. सुमन म्हणाली, मी तुमच्यासाठी कडक चहा बनवते, प्यायल्यावर तुम्हाला थोडा आराम वाटेल. तेवढ्यात तिच्या दोन्ही मुलीही आल्या आणि म्हणाल्या, आई, तुला आता कसं वाटतंय? मी ठीक आहे मुली. आई, माझी फ्लाईटची तिकीट आहे, पण तू म्हणाली तर मी थांबेन. नाही मुलगी, आता हेच माझ्या आयुष्यभराचे रडगाणे आहे. हे दुःख मला एकट्यानेच भोगावे लागणार आहे. तुम्ही तुमचा घर संसार सांभाळा, नाहीतर लोक काय म्हणतील की सून असूनही मनोरमाजींनी आपल्या मुलीला सेवा करायला भाग पाडले. तेवढ्यात सुमन चहा घेऊन आली. तिने सगळ्यांना चहा दिला आणि तिथेच बसली. मग मनोरमाजी म्हणाल्या, बेटा, तू अजून काही दिवस तुझ्या ऑफिसमधून सुट्टी घेशील आणि माझ्यासोबत राहशील, कारण तुझ्या राहण्याने मला धीर मिळेल. का नाही आई, मी माझी रजा आधीच वाढवली आहे. हे ऐकून तिची धाकटी मुलगी धडपडत दुसऱ्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी मुलगीही निघून गेली आणि दोन्ही सुनही. सगळे निघून गेल्यावर सुमन तिच्या सासूजवळ जाऊन बसली.
तेव्हा मनोरमाजींनी तिचा हात धरला आणि म्हणाल्या, धन्यवाद सुनबाई, तू थांबलीस. माझी आत्ता आशा संपली. तू थांबल्यामुळे मला खूप धीर आला. हे काय म्हणताय आई, हे माझं कर्तव्य आहे. याबद्दल तुम्ही माझे आभार नका मानू. मी तुमची मुलगी नाही का? मी तुमच्या मुलीसारखी आहे. मग तुम्ही असे का बोलत आहात? तू माझी मुलगी नाहीस, सून आहेस. आणि तू माझी मुलगी नाहीस हेच चांगले आहे, कारण माझ्या मुलींना समजू न शकलेल्या वेदना तुला समजल्या. सुनबाई, मला माफ कर. मी तुला किती त्रास दिला. तरी पण आजही तू तुझ्या सासूची एवढी काळजी करतेस, हे तुझे संस्कार आहेत. तुझे आई वडील खूप भाग्यवान आहेत की तुझ्यासारख्या मुलीला जन्म दिला. हे सांगताना मनोरमाजींच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. सुमनने त्यांना धीर दिला. त्यांचे सांत्वन करताना सुमन म्हणाली, नाही आई, मी पण तुमचीच मुलगी आहे. मग तुम्ही असा विचार का करताय? स्वतःला एकटे समजू नका. आजपासून तुम्ही आमच्यासोबत असाल. सुमनने सासूला मिठी मारली. तिचे सांत्वन करताना सुमन म्हणाली, नाही आई, मी पण तुमची मुलगी आहे. तुम्ही असा विचार का करता? स्वतःला एकटी समजू नका. आजपासून तुम्ही नेहमी आमच्याबरोबर असाल. सुमनने सासूला मिठी मारली. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swami's creation या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.